पस्तीस लाख लोकांचा मतदानाचा हक्क काढून घेण्यात येणार आहे आणि हे सगळं एका सरकारी यादीतून होणार आहे. हे खरोखरच घडतंय आणि यात भविष्यामध्ये तुमचंही नाव असू शकतंय. हा विषय सुरू करण्यापूर्वी जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून मात्र नक्की सांगा. बिहारमध्ये येत्या काही महिन्यातच विधानसभा निवडणुका होणार आहेत आणि त्याआधी भारतीय निवडणूक आयोगाने एक विशेष मोहीम सुरू केलेली आहे, Special Intensive Revision S I R मोहीम. या या मोहीम अंतर्गत प्रत्येक मतदाराच्या नावाची, त्याच्या पत्त्याची, त्याची जन्मतारीख, आधार नंबर आणि ओळख तपासली जाणार आहे. आतापर्यंत अठ्ठ्याऐंशी टक्के बिहारच्या नागरिकांनी त्याचे फॉर्म भरून दिलेले आहेत. याचा परिणाम फार धक्कादायक असणार आहे. या परिणामाचा विचार करत असताना काही मुद्द्यांवरती आपलं लक्ष त्या ठिकाणी. साडेबारा लाख लोक मरण पावले आहेत, पण त्यांची नावे आजही त्या यादीमध्ये आहेत. दुसरी गोष्ट, साडेसतरा लाख लोक जे आहेत ते बिहार सोडून गेलेले आहेत, ते आता वापस येणार नाहीत, म्हणजे ते इथले नागरिक, ते तिथले मतदार नाहीत. तिसरा मुद्दा म्हणजे साडेपाच लाख मतदारांची नावे रिपीट झालेली आहेत, ती दोनदा नोंदवलेली. त्यामुळेच एकूण पस्तीस लाख मतदारांची जी काही नावे आहेत ती या यादीतून हटवली जाणार आहेत. आयोगाने जर एखाद्या व्यक्तीने फॉर्म जर नाही भरला तर त्याचं नाव त्या मतदार यादीतून वगळलं जाऊ शकतं. तुम्ही इथे विचार करू शकता, बिहारची बातमी इथं कशाला सांगताय? तर थांबा मित्र हो, ही यादी फक्त ही माहिती फक्त बिहारपुरतीच नाही तर संपूर्ण भारतामध्ये हीच प्रक्रिया अवलंबली जाणार आहे. ही प्रक्रिया त्याच पद्धतीने सगळीकडे वापरली जाणार आहे. म्हणजे ही प्रक्रिया जी आहे भारतभर वापरली जाणार आहे. म्हणजे भारतीय निवडणूक आयोग आता याच पद्धतीचा वापर येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये करणार आहे. यांच्यावरती जास्त लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे जे बांगलादेशी नागरिक आहेत आणि म्यानमारवर <clears throat> आणि म्यानमारवरून भारतात आलेली आहेत अशा व्यक्तींची नावं हटवण्याची योजना यातनं आपल्याला दिसून येत आहे. खूप कौतुकास्पद कार्य या ठिकाणी होताना दिसते. एकूणच प्रक्रिया आहे, या प्रक्रियेतून परप्रांतीय बांगलादेशी आणि म्यानमारमधून जे भारतामध्ये घुसपैठ करून प्रवेश केलेला आहेत त्यांची नावं हटवण्याची प्रमुख योजना आहे. तर ती निवडणूक आयोगाने उचललेले हे पाऊल खूप योग्य आहे. याचे परिणाम काय होतील हे आपल्याला येणाऱ्या काही वर्षांमध्ये नक्कीच कळणार आहे. पण आपण सर्वांनी आपल्या भागामध्ये ज्यावेळेस हा फॉर्म येईल तेव्हा आपण तो फॉर्म काळजीपूर्वक भरायचा आहे. ज्या काही पूर्तता, ज्या काही कागदांची पूर्तता त्या ठिकाणी सांगितलेली आहे ते आपण योग्य पद्धतीने आणि वेळेवरच ती पूर्तता करायची आहे, अन्यथा आपलं सुद्धा नाव या ठिकाणी कमी होऊ शकतं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये निवडणुका होणार आहेत. कदाचित महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही प्रक्रिया अवलंबली जाऊ शकते.
बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल काही राज्यांमध्ये आगामी जी विधानसभा निवडणूक आहेत त्या राज्यांमध्ये सुद्धा ही पद्धती त्या ठिकाणी वापरली जाणार आहे. शेवटी मी हेच म्हणेल की आपण केलेलं थोडंसं दुर्लक्ष तुमचं मतदानाच्या अधिकारापासून लांब घेऊन जाऊ शकते किंवा तुम्हाला मतदानापासून, मतदानाच्या अधिकारापासून तुम्हाला वंचित करू शकतं. सतर्क राहा, सजग राहा आणि तुमच्या तुमच्या मताच्या हक्कासाठी उभं राहा. आज इथेच थांबू, पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत. जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.